नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं news channel act twenty news. आता पाहूया काही महत्त्वाच्या घडामोडी. भटकीमुक्त आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी संवाद यात्रा काढण्यात आली असून ही यात्रा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचली. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आल्यानंतर एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी ॲडव्होकेट अरुण जाधव म्हणाले की स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही भटक्याची भ्रमंती काही थांबलेली नाही. यावेळी तृतीयपंथीयांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. आम्ही भटकेच आहोत, आमचा काहीच ठावठिकाण नाही, सरकारने याची दखल घ्यावी असं आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितलं.
महत्वाची गोष्ट आहे की भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने ही यात्रेची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुणे येथून वाढवून झालेली आहे. ही यात्रा भटकीमुक्त समाजातील लोकांना चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये जाळाला जागा नाही आणि पुराला जागा नाही. या देशातल्या नागरिकत्वाचे पुरावे नाहीत. या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे पण माणसावरती बजेट नाही. यासाठी इथल्या राज्यकर्त्यांमध्ये जागृती करण्यासाठी, त्यांच्यापुढे सवाल उपस्थित करण्यासाठी व भटकीमुक्त सगळ्या वेदना, हक्क, अधिकार, त्यांच्या अडचणी या देशातल्या राज्यकर्त्यासमोर विषीवर टांगण्यासाठी या ठिकाणी ही यात्रा महाराष्ट्रामध्ये सहा हजार किलोमीटर प्रवास करणार आहे आणि सर्व भटकीमुक्तांना जागृत करून त्यांच्या प्रश्नाची मांडणी करून त्यांच्या प्रश्नाची अडचणी समजून घेऊन प्रत्येकाचं निवेदन घेऊन या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी जाणार आहे. तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये या ठिकाणी यात्रेचा समारोप होणार आहे.
हा, आपण तुम्ही आता सांगितलं की बाबा पण अ, भटक्या विमुक्तांसाठी मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडून योजना ह्या राबवल्या जात आहे. प्रशासन सांगतं पण आणि तुम्ही तुमच्या बोलण्यातून दिसून येते ते.
एक सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, ह्या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे पण भटकीमुक्तामधल्या बेचाळीस जातीवरती बजेट नाही. तुम्ही आवर्जून पहा, वेगवेगळ्या ठिकाणी जा, भटकीमुक्त समाजाला जर खरंच बजेट असतं तर या ठिकाणी त्या समाजात लोकांना घरकुल मिळालं असतं, स्कॉलरशिप मिळाली असती. त्याच्याही पलीकडे त्या भटकीमुक्त समाजातल्या लोकांना जीवन जगण्यासाठी काय जे विविध मार्ग येतं त्या ठिकाणी ते मिळाले असते, पण तसं काही नाही. हा पूर्ण फसवा कार्यक्रम आहे. या ठिकाणी पावणे दोन कोट महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्त समाजाची लोकसंख्या आहे, बेचाळीस जाती आहेत. आजही देशामध्ये त्यांच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारला इंग्रज काळातला, त्या शिक्क्याचं अवलंबन केलं जातंय. अजूनही या ठिकाणी कुत्रा मोकळं फिरू शकतं पण माणसाला फिरता येत नाहीये. जातीवर त्याला अटक केलं जातं, त्याला मारलं जातं, त्याला पिळलं जातं, त्याला एन्काउंटर केलं जातं, अशी परिस्थिती आहे.
काय समस्या काय नेमकं? काय समस्या काय येतात त्यांना अंदाजे?
सगळ्यात महत्वाची गोष्ट की भटकीमुक्ताच्या ज्या समस्या आहेत त्यांना गाव नाहीये, या देशामध्ये गाव नाही, भटकीमुक्तांचं गाव नाही, त्यांना राहायला गावामध्ये परवानगी दिली जात नाही, त्यांना नागरिकत्वाचे पुरावे नाही, मतदार यादीमध्ये नाव नाही, रेशन कार्ड नाही, जातीचा दाखला नाहीये, कल्याणकारी योजनेचा त्यांना फायदा होत नाही. अशा अनेक समस्या आहेत. या समस्येचा चर्चा करण्यासाठी, जागृती करण्यासाठी आणि चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये एकीकडे बंगल्यावरती झेंडा लावायला जागा आहे, पण अजूनही या देशामध्ये चौऱ्याहत्तर वर्षानंतर आम्हाला पालावरती झेंडा लावावा लागतो की ज्या भटकीमुक्त समाजाने इंग्रजांच्या विरोधामध्ये उठाव केला, या भारत मातेला तिरंगा झेंडा फडकवण्यासाठी स्वतःचा रक्ताचा थेंब या जमिनीमध्ये सांडला, त्यांना या देशामध्ये घरावर तिरंगा झेंडा लावायला सुद्धा जागा नाही, त्यांना पालावर लावावं लागतं.
शेवटचा प्रश्न मला सांगा की विधानसभेच्या पूर्वी तुमची मतांची चाचपणी आहे का या माध्यमातून?
या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे पहिला मुद्दा जो आहे तो भटकीमुक्त समाजाला एकत्रित करणं, त्यांना संघटित करणं, त्यांचे हक्क अधिकार मांडणं सगळ्यात महत्वाची मागणी आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा भटकीमुक्त समाजाला एक सगळ्यात महत्वाची मागणी करतोय, स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, त्यांच्यासाठी बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणाचा कायदा पाहिजे. या देशामध्ये दरवर्षी जनावरांची जनगणना होती पण माणसाची होत नाहीये. भटकीमुक्त समाजाची जनगणना झाली पाहिजे. या अति महत्वाच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी राज्यकर्त्याच्या समोर या ठिकाणी भूमिका मांडत फिरत आहोत.
किती किती टक्के भटके समाज, किती टक्के म्हणता येईल टक्केवारीमध्ये?
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की भटकीमुक्त समाजात अनेक जाती आहेत, पण बेचाळीस जातीची संख्या आहे तर पावणे दोन कोटी या ठिकाणी आमची संख्या आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
ॲडव्होकेट अरुण जाधव यांनी आयोजित केलेल्या भटक्या विमुक्त लोकांच्या प्रश्न आणि मागण्यांसाठी जी संवाद यात्रा महाराष्ट्रभर त्यांनी चालवली आहे, ती जी यात्रा आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पोहोचली होती. सदरील यात्रे यात्रा जिल्हाधिकारी इथं पोहोचली. या यात्रेतील काही शिष्टमंडळांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेटही घेतली. आमच्या किन्नर समाजाचा या भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या संवाद यात्रेला आहे जाहीर पाठिंबा आहे, कारण आमचा किन्नर समाजही आज बऱ्यापैकी भटका आणि विमुक्तच आहे. भारत देश स्वतंत्र होऊन आज सत्याहत्तर वर्ष लोटले तरीही आमच्या समाजाच्या मूलभूत हक्क आणि अधिकारांविषयी सरकार आम्हाला उदासीन दिसते. तर सरकारने आमच्या समाजाच्या देखील मागण्यांचा विचार करावा. आम्हाला देखील इतर सामाजिक जे त्यांचे धोरणं असतात त्याच्यामध्ये किन्नर समाजाला देखील त्यांनी समाविष्ट करावे, यासाठी आम्ही या समाज यात्रेला पाठिंबा जाहीर करतो.
फक्त कागदापुरतं.
घाटे दवाखान्यातील गलथान कारभार चव्हाट्यावर आल्यानंतर रिपब्लिकन सेने विद्यार्थी आघाडीच्या वतीने प्रशासनाचा निषेध करण्यासाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं. सध्या या ठिकाणी बोगस सेवेत असलेले लोक काम करीत असून काही अधिकारीच अशा लोकांना पाठीशी घालत आहेत असा आरोप यावेळी करण्यात आला. क्ष-किरण विभागातील प्रमुखांवर कारवाई करावी आणि टेक्निशियनला तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. शासनाच्या विविध भागात शासनाच्या विविध विभागात नोकरीला लावून देतो म्हणून महाराष्ट्रातील सुशिक्षित सुशिक्षित
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा. महिलांवर विनयभंग करणाऱ्यांचं करायचं काय? महिला रुग्णांना विनयभंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. विभाग प्रमुखांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. लय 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 अत्याचार, लय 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 भ्रष्टाचार, लय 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 अत्याचार, लय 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 भ्रष्टाचार, लय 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 अत्याचार, लय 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 भ्रष्टाचार. महिलांची सुरक्षिता वाऱ्यावर सोडणाऱ्या डीनचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मुजोर घाटी प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मुजोर घाटी प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कामाच्या नावावर झोपा काढणाऱ्या विभाग प्रमुखाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कामाच्या नावावर झोपा काढणाऱ्या मुजोर प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. विभाग प्रमुखांची हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या मुजोर विभाग प्रमुखांची हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. परस्पर कामगार नेमणाऱ्या टेक्निशियनची हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. घाटी प्रशासन मुर्दाबाद, मुजोर प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महिलांवर अत्याचार करणाऱ्या प्रशासनाचं करायचं.
शासकीय वैद्यकीय रुग्णालय घाटी या ठिकाणी महाराष्ट्रभरातून कर्मचारी उपचारासाठी येतात, परंतु या ठिकाणी प्रशासनाचा बेजबाबदारपणा सातत्याने रुग्णांच्या मुळावरती उठत आहे. दिनांक पंचवीस रोजी विनयभंगासारखा गंभीर प्रकार घाटीत घडून देखील या बाबीला सर्वस्वी जबाबदार असणाऱ्या विभाग प्रमुखांना, टेक्निशियनना पाठीशी घालण्याचं काम घाटी प्रशासनाकडनं होतं आहे. याच्या विरोधात आजचं हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. सातत्याने रुग्णांच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी प्रशासनासंबंधित आहेत, परंतु डीन महोदयांकडून यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. बेजबाबदारपणे डीन महोदय वागतात. या ठिकाणी मोठ्या संख्येने वृद्ध असतील, बालक असतील, हे रुग्ण उपचारासाठी या ठिकाणी येतात, परंतु त्यांच्यासोबत अशा पद्धतीचा खेळ केला जातोय. परस्पर कायम कर्मचारी हे डमी कॅन्डिडेटची नेमणूक करून या ठिकाणी सेवा बजावतात आहेत. ही खऱ्या अर्थानं शासनाची फसवणूक आहे आणि असा प्रकार जर या ठिकाणी सातत्याने असा सुरू असेल तर निश्चितपणे इथल्या प्रशासनाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
दिनांक
काय मागणी आहे तुमची?
दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी क्षयकिरण विभागामध्ये एक मुलगी त्या ठिकाणी एक्सरे काढण्यासाठी गेली असता तेथील असणारा पुरुष जो की खाजगी कंट्रॅक्टी कर्मचारी होता, जो घाटी संबंधित नव्हता, त्यांनी अत्यंत लज्जा वाचेल असा प्रकार त्या मुलीसोबत केला होता. कपडे काढून तिला एक्सरे काढण्याचा प्रकार त्या ठिकाणी केला होता. त्या प्रकारे तिथं म्हणजे ती तिथं असणाऱ्या विभाग प्रमुखांनी त्या गोष्टीची अत्यंत म्हणजे बेदखल ती दखल घे घेण्यात आलेली होती. कुठल्या प्रकारची दखल त्यांनी घेतलेली नव्हती. ज्यावेळेस त्या मुलींनी तक्रार केली त्यावेळेस विभाग प्रमुखांना खडबडून जाग आली आणि इथं असणाऱ्या डीननी फक्त त्या कर्मचाऱ्यावर कारवाई केलेली आहे. जो खाजगी कर्मचारी त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला आणि त्या ज्या परमनंट कर्मचारी होती तिच्यावर निलंबनाची कारवाई केली, परंतु अद्यापही त्या ठिकाणी असणाऱ्या विभाग प्रमुखांवर त्यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नाही. वर्षा रोटे यांच्यावर कारवाई का होत नाही हाच आमचा त्या ठिकाणी डीन शिवाजी सुक्रे यांना सवाल आहे की त्या राजकीय पुढाऱ्यांच्या कोणी नातलग आहेत का किंवा तुमच्या काही हित संबंधाचे आहेत का, म्हणून तुम्ही त्यांच्यावर काही कारवाई करत नाहीत का? याच्यामध्ये काय आर्थिक गोटबंगाल झालं आहे का? कारण की जर कर्मचारी दोषी असेल तर त्याला विभाग प्रमुख दोषी मानलाच पाहिजे, कारण कर्मचाऱ्यांनी जर काही चूक केली तर विभाग प्रमुख दोषी आहेत ना. कारण की तो कर्मचारी काय दोन तीन दिवसापासून काम करत नव्हता, जवळपास चार पाच महिन्यापासून तो त्या ठिकाणी कामाला होता. याचा अर्थ विभाग प्रमुखांच्या विभागाकडे कुठलंही दुर्लक्ष म्हणजे लक्ष नाही, त्या दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे अशा दुर्लक्ष करणाऱ्या विभाग प्रमुखांवर तात्काळ कारवाई व्हावी यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
शासनाच्या विविध विभागात नोकरीला लावून देतो म्हणत महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगारांकडून पंचवीस तीस लाख रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्या शहरातील तोतया शिक्षक अनिल रामचंद्र तांबट याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्राच्या वतीनं पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना निवेदन देण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर शहरातील दलाल शिक्षक तांबट हा राज्य केंद्र शासनाच्या विविध विशेषतः रेल्वेत सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी लावून देतो म्हणून त्यांच्याकडून पैसे उकळत आहे असं यावेळी सांगण्यात आलं.
औरंगाबाद शहरामध्ये तांबट नावाची व्यक्ती या शहरामध्ये वास्तव्यास आहे. सुशिक्षित तरुणांना गंडा घालण्याचं काम या तांबट नावाच्या व्यक्तीने केलेलं आहे आणि ही व्यक्ती रेल्वेमध्ये नोकरीला लावून अनेक जणांकडून पंचवीस ते तीस लाख रुपये उकळलेले आहेत. तर यापूर्वी जी काही पीडित व्यक्ती आमच्याकडे आली होती त्या पीडित व्यक्तीने जे काही मनोज लोहिया आपल्या या शहराचे पोलीस आयुक्त साहेब असताना त्यांनी अर्ज केला होता. त्यानंतरही मनोज लोहिया साहेब आपल्याकडे यांची या ठिकाणी निवृत्ती म्हणजे निवृत्त झाले आणि त्यानंतर आपले संदीप पाटील साहेब हे प्रभारी म्हणून आपल्याकडे पोलीस आयुक्त आले होते. त्यांनी सरळ आदेश दिले होते की यामध्ये तांबट व्यक्तीच्या नावावर गुन्हा दाखल करावा. पण त्यानंतर इथल्या असणाऱ्या पोलीस इन्स्पेक्टर येरमे असतील किंवा D C P Navneet Khot साहेब असेल यांनी नजरअंदाज करून आरोपीला पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि जी पीडित महिला होती तिचे सगळे पुरावे असताना सुद्धा गुन्हा दाखल होत नाही, म्हणून त्या अनुषंगाने नवीन जे पोलीस कमिशनर पवार साहेब जे आलेले आहेत तर या पवार साहेबांना आम्ही नुकतंच त्या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे आणि पवार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की सोमवारपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थिती या तांबट नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून असा आम्हाला त्यांनी या निवेदनाद्वारे शब्द दिलेला आहे. आणि तांबट जी व्यक्ती आहे तर महाराष्ट्रामध्ये अनेक जणांकडून त्यांनी असे पैसे उकळलेले आहेत आणि याला काही राजकारणी लोकसुद्धा पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी करत असताना तर अशा ह्या भ्रष्ट आणि म्होरक्या आणि अशा या फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला जोपर्यंत आपण धडा शिकवणार नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचे कार्यकर्ते शांत बसणार नाही. आणि मी पोलीस आयुक्त साहेबांना या ठिकाणी पवार साहेबांना सांगू इच्छितो की लवकरात लवकर या व्यक्तीला गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्त कार्यालयावर मोठ्या प्रमाणात आम्ही निदर्शने करणार आहोत, याची सर्व यांनी नोंद घ्यावी.
शहाबाजार येथील बौद्ध स्मशानभूमीची दुरावस्था झाल्याने स्मशानभूमीच्या विकासासाठी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी एकोणतीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. मात्र या ठिकाणी आता अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम होत असून संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्या मिलीभगतमधून यातून बऱ्याच भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप काही नागरिकांनी केला आहे. याबाबत त्यांनी आज मनपा प्रशासकांना एक निवेदन दिलं.
आज शहाबाजार बौद्ध स्मशानभूमी येथील अ, जागेसंदर्भात आम्ही माननीय आयुक्त अ, जी श्रीकांत साहेब यांना भेटण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. काही दिवसापूर्वी शहाबाजार स्मशानभूमी येथे अ, पूर्ण जी जागा आहे त्याचा दुरुपयोग होत होता व तिथं काही डेव्हलपमेंट नव्हतं. त्या संदर्भात आम्ही माननीय अ, आयुक्त साहेबांना निवेदन दिलं व साहेबांनी एकोणतीस लाख रुपये सुशोभीकरणासाठी महापालिकेकडून अ, स्मशानभूमीला देण्यात आले. पण या अ, कामामध्ये काही ठेकेदार म्हणा किंवा अ, तिथील तेथील काही अधिकारी यांनी मिळून अ, तिथलं काम व्यवस्थित एकोणतीस लाख रुपयाच्या हिशोबाने काही केलेलं नाही आहे. तरी त्याच संदर्भात आम्ही आज आयुक्त साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे व तिथे ती जागा जेवढी शा शहाबाजार बौद्ध स्मशानभूमीची आहे त्याच्या बाजूला ते राहणारे काही समाजकंटकाचं म्हणणं आहे की ही जागा आ, आमची आहे, तीस फूट तुम्ही रोडाची जागा सोडून पुढे बांधकाम करा. तिकडे गेट टाकू देत नाही आहे, भिंत बांधू देत नाही आहे. ते पण आम्ही साहेबांना आज त्यांच्यासमोर निवेदनामध्ये मांडणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत व साहेब पुढचं मावशी बोल.
शहा बाजार अशोकनगर इथले रहिवासी असून साठ ते सत्तर वर्षापूर्वीची मशीनभूमी असून आणि तिथं अतिक्रमण काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. तर पंधरा ते चौदा ते पंधरा वर्ष झाले आम्हाला, आम्ही कोर्टामध्ये लढा देतोय. तर आम्हाला आतापर्यंत प्रत्येक महापालिकेमध्ये प्रत्येक अधिकाऱ्याकडे आमची फाईल आहे, आणि प्रत्येक सगळे कागदपत्र आम्ही तयार केले. तर काही लोक जे आहे जे आहे मसनभूमी तिच्यात सुद्धा अतिक्रमण करणं करताय आणि जे मुलं ते तरुण आहे आमचे ते काम करताय, तर त्या कामात सुद्धा पाडझड करताय. निधी तर महापालिका देते, पण आमचे मुलं काम करताय तर त्याच्यात पाडझड करताय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करताय. तर आम्हाला काय, आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला महापालिकेत आम्ही निवेदन देण्यासाठी आज आलेलो आहे आम्ही. तर आम्हाला फक्त आमची मशीनभूमी, आपलं शेवटचं घर तर तेच आहे, तर आम्ही दुसऱ्याच्या मशीनभूमीवर अतिक्रमण केलं तर काय करतील हे लोक? मारतील का नाही आपल्याला? दलिता वस्तीवर का बरं अत्याचार, अन्याय अत्याचार, गंध पाणी सोडलेलं असतं, आम्हाला तिथे लाईट नाही आहे, आमचे मुर्दे अधुरे जळले जळताना राहतात. आम्ही पंधरा वर्षांना लढा लढा देतोय, अठरा शिटीचे केस आम्ही दाखल केलेली आहे, तरी पण त्यांच्यावर कारवाई होत नाहीये. तर ते राज त्यांच्याकडे तिन्ही पण बळ आहे, मानसिक बळ आहे, आर्थिक बळ आहे, राजकीय बळ आहे. एवढे ह्या इथून आहे. आम्ही नागरिक लोक आहे, गरीब लोक, आम्ही काहीच मागत नाही. आमचे दहा बाय दहाचे घर आहे, आज तिथं सरकारी शौचालय होते, आज अठरा बिल्डिंग होत्या महापालिकेच्या, हे पाडले तरी अधिकारी लोक झोपा घेता का? त्यांना दिस समजत नाही का, दिसत नाही का यांना? हे दलित लोकांवर एवढे अन्याय अत्याचार होऊ लागला तर काय करायचं? आम्ही कोणाकडे जायचं? आम्हाला आम्हाला फक्त आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही कोणाचं काही मागत नाहीये, आम्हाला फक्त आमचा न्याय पाहिजे बस. मशानभूमी शहाबाद अशोकनगरमध्ये मशानभूमी साठ ते सत्तर वर्षापूर्वीची मशानभूमी, आमचा तर बचपनात तर गेलाच गेला, पण आता एक तरुणाला वाटलं की या मावल्यात आज चौदा वर्षांनी लढा देत आहे तर आपण याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, म्हणून त्यांनी हालचाल केली आणि ते मुर्दे अधुरे राहिलेले जळायचे, अधुरे जळायचे राहिलेले म्हणून त्यांना कळकळ वाटली आणि ते काम करताय. तर हे लोक काम करू देत नाही. का काम करू देत नाही? निधी महापालिका देते, काम सुरुवात होते, संडास बाथरूम होते, त्यांचे टॉयलेट पाडल्या जातात, तर आमच्या मुलावर अन्याय अत्याचार होतो. हे का, कशासाठी? हे आम्हाला फक्त आम्हाला न्याय आणि न्यायच पाहिजे बस. आम्ही आयुक्त साहेबांकडे हेच सांगण्यासाठी आम्ही आलेलो होतो.
उद्या दहा दिवसांसाठी गणेशाचं आगमन होत आहे. बच्चे कंपनीसह सगळेच वर्षभर गणपतीची वाट पाहत असतात. अनंत चतुर्दशीच्या विसर्जनानंतरही पुन्हा लवकर या असं म्हणत गणेश चतुर्थीपर्यंत सगळेच प्रतीक्षित असतात. विशेषतः बाजारपेठेत गणेशोत्सवासाठी बरीच उलाढाल दरवर्षी होत असते. याही वर्षी शहर आणि परिसरातील बाजारात अशीच रौनक असून व्यापाऱ्यांनी आपली सजावटीची दुकानं थाटली आहेत. गणपती मूर्त्यांचेही दुकानं अनेक ठिकाणी लावण्यात आले असून मुख्य बाजार असलेल्या औरंगपुऱ्यासह हडको टी व्ही सेंटर, सिडको, मुकुंदवाडी आदी भागात आकर्षक गणेश मूर्त्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. काही ठिकाणी गणपती बसवण्याच्या जागेची तयारी जोरात सुरू आहे. पोलिसांचा बंदोबस्तही बऱ्याच प्रमाणात लावण्यात.
ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आता छत्रपती संभाजीनगर टीव्ही सेंटर या भागात आलेलो आहे आणि तसेच आता आपले गणरायांचं उद्या आगमन आहे. आपण बघू शकता आता दुकानं किती इथं सजलेले आहेत, आपण बघू शकता. चला बघूया आपण आता दुकानाचा भाव कसे आहेत.
दादा नमस्कार, आपलं नाव? उमेश कातार. कधीपासून दुकान लावताय? अच्छा, कसं वाटतं आता उद्या आनंदाचा दिवस आपला, गणरायाचं आगमन होणार, म्हणजे आपण बघू शकता किती व्यस्त आहे सध्याला आता दुकानदार सुद्धा, म्हणजे आनंदाचा दिवस असल्यामुळे सध्याला ते आहे. ॲक्टिव्हिटी रिपोर्टर किरण खरे. दादा, आपलं नाव काय?
भैरव राजपूत.
अं, आपलं मंडळाचं नाव?
एकदंत प्रतिष्ठान.
अं, कधीपासून आहे आपलं?
याला आता सोळा वर्ष, हे सोळावं वर्ष यावर्षी.
म्हणजे आपण काय काय कार्यक्रम करतो, म्हणजे क- कसं वाटतंय आपल्याला, म्हणजे आता एकदम आनंदाचा दिवस आहे, दहा दिवस.
आता उद्या गणपतीचं आगमन होणार, तर सगळे मुलं उत्सुक आहे, सगळे एकदम जोरजोराने कामाला लागलेले आहे. आपल्या आपल्या सगळ्यांना कामं वाटून दिलेले आहेत, सगळे कामं करताय बरोबर. बस मग त्याचीच उत्सुकता आहे उद्याची.
आता म्हणजे अं, किती वर्ष झाले अजून दुसरं काय काय आपण कार्यक्रम ठेवतात?
हा, आता डेकोरेशनमध्ये आम्ही मागच्या वर्षी चंद्रयानची थीम बनवली होती, ते ते पण खूप एरियामध्ये प्रसिद्ध झालं होतं. तर यावर्षी आपण वेगळं करतोय काही, तर यावर्षी पण असं वाटतंय की चांगलंच नाव होणार आपलं प्रतिष्ठानचं पण.
अच्छा, तर तसेच आपल्यासोबत आता एकदंत अं, प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष जे आहे आपल्यासोबत आहे.
हां,
दादा, आपलं नाव?
विराज राजपूत.
दादा, कसं वाटतंय उद्याचा दिवस?
भारी वाटतंय यावर्षी आता गणपती बसतोय,
छान वाटतंय एकदम, आनंदाचा दिवस.
छान वाटतंय.
आनंदाचे दिवस.
आणि
चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. न्यूज रिपोर्टर किरण खरे. कसं वाटतं उद्याचा आनंदाचा दिवस?
आता उद्यापासून जे आपलं गणेश चतुर्थी, गणेश उत्सवाचं आगमन होत आहे, तर दहा दिवस अतिशय आनंदाचा हिंदू प्रथेनुसार जो गणरायाचा उत्सव जो साजरा करतात सर्वत्र मुंबई, पुणे, संभाजीनगर, त्याच पद्धतीने आपल्या टी व्ही सेंटर भागात देखील उत्साहात सगळे गणपती महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आनंदाचे दिवस असते दहा दिवस. वरुण राजाचे देखील आगमन झालेले आहे, गणपती बाप्पाने पावसाचे पण आगमन करून दिलेले आहे आणि छान असं मोठ्या उल्हासात आपला गणेश उत्सव इथं साजरा होत आहे. आणि सर्वीकडं लाइटिंग आणि पताके वगैरे लावून गणेश उत्सवाची तयारी जोरदार चालू आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव? प्रवीण कुठे. कधीपासून लावता आपण? कसं आहे अनुभव, कसा आहे?
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.